गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशात जुनागडजवळ उभा आहे एक दिव्य तेजोमय पर्वत, girnar parvat. हजारो वर्षांपासून साधक, संत आणि भक्तांची तपोभूमी. गिरनारचे पाचवे शिखर gurushikhar म्हणून ओळखले जाते. इथे भगवान दत्तात्रयांची स्वयंभू चरण पादुका भक्तांना दर्शन देते. देश विदेशातून लाखो भक्त गिरनार परिक्रमा करतात, दत्तधुनीचे दर्शन घेतात आणि अन्नक्षेत्राचा प्रसाद ग्रहण करून पुण्य कमवतात. कथेनुसार गिरनार पर्वताने भगवान शंकरांकडे वरदान मागितले होते की इथे 33 कोटी देव, सिद्ध आणि संतांचा निवास असावा. भगवान शंकरांनी ते वरदान दिले आणि म्हणून girnar parvat आजही अलौकिक शक्तींनी भरलेला मानला जातो. याच भूमीवर भगवान दत्तात्रयांनी 12,000 दिव्य वर्ष कठोर तपस्या केली. सगुणातून निर्गुण होऊन ते या पर्वतावर विलीन झाले. तपासमयी काळात दुष्काळ पडल्यावर दत्तमाता सती अनुसयांच्या विनंतीवरून दत्तात्रयांनी आपल्या कमंडलूने खडकावर प्रहार केला आणि त्या स्थळावर गंगा प्रकट झाली. आज हे स्थान कमंडल कुंड म्हणून प्रसिद्ध आहे. गिरनार केवळ पर्वत नाही, ती एक अनुभूती आहे. श्रद्धेची, तपश्चर्येची आणि दिव्य शक्तींची अनुभूती. एकदा तरी गिरनारला भेट द्या. आत्म्याला स्पर्श करणारी शांती नक्की मिळेल. जय गुरुदेव, जय श्री दत्तात्रयाय.